नमस्कार लातूरकर, लातूर यूट्यूब चॅनलमध्ये आपले मनापासून स्वागत करतो. लातूर प्राॅपर्टी यूट्यूब चॅनल हे आपले लातूर घर, जमीन, प्लॉट, रो हाऊसेस, बंगलो खरेदी विक्री कर देतो. मित्रांनो, लातूरमध्ये जर आपल्यापैकी कोणाला प्रॉपर्टी खरेदी विक्री करायची असेल तर आम्हाला संपर्क साधू शकता. लातूरमध्ये सुंदर असा फोर बी एच के विक्रीस घेणार आहोत मित्रांनो. अगदी कव्हा रोडपासून व बसवेश्वर चौकापासून एक किलोमीटर असलेला हा प्रयागनगरमध्ये तेराशे पन्नास स्क्वेअर फूटमध्ये असलेला चार बेडरूमचे असलेला सुंदर असा व तेराशे पन्नास स्क्वेअर फूटमध्ये असलेला सुंदर असा बंगलो आहे मित्रांनो, पाहू शकता. फुल पी ओ पी आहे. पहा, चला तर आपण पाहू शकता. आम्ही लातूरमध्ये असे घर, जमीन, प्लॉट खरेदी विक्री करून देतो. आपल्या लातूर प्राॅपर्टी यूट्यूब चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करू शकता मित्रांनो. आम्ही तुमच्यासाठी असे नवनवीन प्रॉपर्टी घेऊन पाहू शकता. चला, अगदी आपण हा बंगलो तुम्ही पाहू शकता. अगदी सुंदर असे बंगलो आहे. तेराशे पन्नास स्क्वेअर फूटमध्ये असलेला बंगलो आहे. चारही बाजूने व्हेंटिलेशन सोडण्यात आलेला हा बंगलो सुंदर असा बंगलो आहे मित्रांनो, पाहू शकता. सेपरेट पार्किंग आहे, पाण्याचे बोर आहे. हा हॉल तुम्ही पाहू शकता, सुंदर असा हॉल आहे मित्रांनो. अगदी एक पाच पंधरा मिनिटाच्या अंतरावर असलेला हा बंगलो आहे मित्रांनो, पाहू शकता. हॉल तुम्ही हॉल, किचन, बेड तुम्ही पाहू शकता. पूर्ण वास्तुशास्त्रात बनण्यात आलेला हा बंगलो आहे मित्रांनो, पाहू शकता. अगदी ह्या बाजूला टॉयलेट बाथरूम आहे. सुंदर असा टॉयलेट बाथरूम पण तुम्ही पाहू शकता मित्रांनो. ह्या बंगलोमध्ये चार बेडरूम आहेत, किचन आहे, हॉल आहे. चारही बाजूने फोर व्हीलर पार्किंग आहे. चारही बाजूने व्हेंटिलेशन सोडण्यात आलेला असा सुंदर असा बंगलो आहे व नवीन कन्स्ट्रक्शन आहे मित्रांनो. अगदी चांगल्या लोकेशनला असलेला व व्ही आय पी लोकेशनला असलेला हा बंगलो आहे मित्रांनो, पाहू शकता. अगदी मध आतमधून वरती जाण्यासाठी पायऱ्या पण देण्यात आलेल्या आहे ह्या बंगलोसाठी, पाहू शकता. व सुंदर असा कंस्ट्रक्शन करण्यात आलेला आहे मित्रांनो, पाहू शकता. जर आपल्यापैकी जर कोणाला खरेदी विक्री करायची असेल तर मला संपर्क साधू शकता. अगदी ह्या बाजूला तुम्ही बेडरूम तुम्ही पाहू शकता. चारी बाजूने व्हेंटिलेशन सोडण्यात आलेला असा सुंदर असा बंगलो आहे. विंडो तुम्ही पाहू शकता या बेडरूममधील. वरती पी ओ पी पण पाहू शकता या बेडरूममध्ये तुम्हाला. चला, आपण आता सेकंड फ्लोअर जाऊया. सेकंड फ्लोअर गेल्यानंतर सुंदर असा ह्या बाजूला एक बेडरूम, मास्टर बेडरूम देण्यात आलेला आहे. हा मास्टर बेडरूम तुम्ही पाहू शकता. वरती पी ओ पी पण करण्यात आलेला आहे. हा मास्टर बेडरूम आहे. अगदी सेकंड फ्लोअर वरती सेकंड बेडरूम मास्टर बेडरूमच आहे मित्रांनो, पाहू शकता. चला, आपण आता वरती जाऊया. वरती एक सुंदर असा हा बेडरूम आहे.